हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज नागपंचमी आहे, तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण वारुळाला चाललेलो आहोत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज नागपंचमी आहे, त्यासाठी आपल्याला कानवले किंवा पुरणाचे दिंडे बनवायचे आहेत. तर येथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही हरभऱ्याची डाळ 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने हातावरती चोळून घ्यायचं आणि धुवून घ्यायची. तर इकडं साईडला मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. चांगल्या प्रकारे पाणी गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण ही हरभऱ्याची डाळ यामध्ये टाकलेली आहे. तर 2-3 शिट्ट्या आपण आता कुकरच्या काढून घेऊया, म्हणजे मस्तपैकी आपलं पुरण शिजेल. तर इकडं मी सकाळ सकाळ आता तयार झालेली आहे, कारण की आज आपल्याला वारुळाला जायचं आहे, त्यामुळं झटपट असे काम आवरून घेतले. 15 मिनिटांमध्ये आपली ही हरभऱ्याची डाळ चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. तर यामधलं पूर्ण पाणी आपण आता निथळून घेऊया आणि त्यानंतर हे पुरण आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि निथळल्याच्या नंतर आपल्याला हे पुरण परतून घ्यायचं आहे. तर हे पुरण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी कुकरमध्ये परत पाणी निथळून घेतल्याच्या नंतर ओतून राहिलेले आहे. आणि आपल्याला हे कानवले किंवा पुरणाचे दिंडे आपल्याला 10:30 वाजूपर्यंत आवरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढा गूळ हवा आहे त्यामध्ये पुरणामध्ये घालायचा आहे. जर तुम्हाला साखर घालायची असेल तरीही चालते, परंतु पुरणामध्ये गूळ टाकल्यानंतर छान लागते. दिंडे किंवा पुरणाची पोळी खूप छान लागते. तर आज मी पुरणाचे दिंडे नैवेद्यामध्ये बनवणार आहे. आज कसल्याही प्रकारचा तवा हा म्हणजे फोडणी किंवा तवा मांडणार नाही. आज फक्त शिजलेलेच पदार्थ खायचे. तर यावेळेस मी कानवले पहिल्याच वेळेस बनवणार आहे आणि कसे येतात तेही सांगता येणार नाही. आणि आपलं पुरण एकदम चांगल्या प्रकारे दिसावं त्यासाठी येथे मी अर्धा चमच हळदी पावडर टाकलेली आहे. आणि आपलं पुरण लवकर शिजलेलं आहे. मी स्लो फ्लेमवरच गॅस लावलेला होता. 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या, लवकरच शिजलं. तोपर्यंत मी दुसरे कामही आवरलेले आहेत. आता पुरण परतून घेतल्याच्या नंतर लगेच मला देवपूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला वारुळाला जायचं आहे ना, सर्व साहित्य जमा करून घ्यायचे आहे. पूजेसाठी काय काय लागणार आहे सर्व जर अगोदर पूर्वतयारी करून घेतली तर घाई गडबड होत नाही. तर पुरण इकडं मी परतून म्हणजे परतण्यासाठी ठेवलेलं आहे आणि गॅस हा स्लो फ्लेमवर ठेवलेला आहे. आणि पुरणामध्ये आपल्याला इलायची आणि जायफळ टाकायचं आहे, यामुळं फ्लेवर छान येतो त्यामुळं. तर येथे मी आता खलबत्त्यामध्येच जायफळ आणि इलायची बारीक कुटून घेणार आहे आणि जेव्हा मी पुरण बारीक करणार आहे त्यानंतरच जायफळ आणि इलायची टाकणार आहे. आणि जायफळ आणि इलायची ही अगोदर टाकायची नाही, कारण की ज्या गाळणीमधून आपण जे पुरण बारीक करतो त्या गाळणीमधून खाली जायफळ इलायची येत नाही. त्यामुळं मग मी काय करत असते, जेव्हा पुरण बारीक करते त्यानंतरच मग जायफळ आणि इलायची टाकत असते. तर येथे मी आता खलबत्त्यामध्ये चांगल्या प्रकारे बारीक कुटून घ्यायचं चालू आहे.
तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आता ओम आंघोळ करून तयार झालेला आहे. कुणी आंघोळ घातली बेटा तुला? हा, बाबांनी आंघोळ घातली ना. चला आपण आता झटपट अशी काम आवरून घेऊया.
तर आपल्याला वारुळाला जायचं आहे, त्यासाठी येथे आपण पूजेसाठी जे लागणारे साहित्य आहे ते काढून घेतलेले आहेत आणि प्रसादामध्ये ज्वारीच्या लाह्या आपण बनवलेल्या आहेत. तर त्याचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर तो पाहायचा असेल तर तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर सकाळचा चहा सर्वांसाठी इकडे मांडलेला आहे. तर सर्वांना आता मी चहा देते, त्यानंतर आता येथे मी देवपूजा करून घेते. तर आपलं पुरण चांगल्या प्रकारे परतून घेतलेलं आहे आणि गॅस मी स्लो फ्लेमवर लावलेला होता, तोपर्यंत सर्व देव मी उजळून घेतले. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत, तर आपण आता देवपूजा करून घेऊया. तर गार्डनमधून मुलांनी जास्वंदाचे फुलंही आणलेले आहेत. तर म्हटलं आता चला आपल्याला पूजेसाठी हे जास्वंदाचे फुलं होतील. तर कॅमेऱ्याने मी तुम्हाला जवळून दाखवते. आपली देव आता देवांना हळदी कुंकू लावलेला आहे. तर आता आपण दिवा लावून घेऊया. तर सकाळ सकाळ जर अशा पद्धतीने देवपूजा जर केली तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण तयार होतं. तर ओम बोलत होता, आई आज काय आहे सकाळ सकाळ तू सगळं आवरिलं आहे, स्वयंपाकही अर्धा झालेला आहे, देवपूजाही लवकर सुरू झालेली आहे. त्यामुळं तो उच्चारित होता, त्याला माहीतच नव्हतं. तर म्हटलं आज नागपंचमी आहे आणि आपल्याला वारुळाला जायचं आहे, त्यामुळं मग आपण झटपट आवरिलेला आहे. तर आपल्याला गार्डनमध्ये वारुळाला जायचं आहे. तर येथे मी आता तुळशीला ही अगरबत्ती लावून घेते. बाहेर वारं असल्यामुळं दिवा काय राहत नाही, त्यामुळं मग मी काय करते, फक्त अगरबत्तीच बाहेर लावीत असते, दिवा राहत नसल्यामुळं. तर घरातल्या देवतांचीही पूजा करून झालेली आहे, तुळशीलाही अगरबत्ती लावलेली आहे.
तर आपली देवपूजा करून झालेली आहे आणि पुरणही थोडंसं थंड झालेलं आहे. तर म्हटलं हे पुरण आता आपण या गाळणीमध्ये बारीक करून घेऊया. तर पुरण चांगलं एकदम मऊ शिजलेलं आहे, त्यामुळं मग या गाळणीने लवकर पुरण बारीक होईल असा अंदाज आहे, कारण की झटपट होऊ राहिलेलं आहे त्यामुळं. आणि सगळी डाळ सारखी शिजलेली आहे आणि थोडंसं नॉर्मल म्हणजे थंड झालं की बारीक करायला जर घेतलं तर मग झटपट असं होतं. तर आपल्याला 10च मिनटं लागलेले आहेत पुरण बारीक करण्यासाठी. फ्लेवरसाठी आपण आता जायफळ इलायची टाकूया पुरण बारीक केल्याच्या नंतर आणि मिक्स करून घेऊया. पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये हे पुरण काढून घेतलेलं आहे. कणिक मी अगोदरच मळून ठेवलेली होती, म्हटलं कणिक चांगल्या प्रकारे भिजल आणि थोडीशी तेलाची धार टाकून ही कणिक आता एकदम मऊ करून घेते, म्हणजे व्यवस्थित आपले पुरणाचे दिंडे किंवा कानवले तयार होतील. तर आमच्याकडं कानवले बोलतात आणि तुमच्याकडं म्हणजे काय बोलतात मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्यामुळं मग मी पुरणाचे दिंडेही बोलत आहे मध्ये मध्ये, म्हणजे तुम्हाला समजेल त्यासाठी. तर चला आपण आता कानवले कसे बनवायचे ते पाहूया. हे कानवले मी पहिल्याच वेळेस बनवित आहे, कारण की इथून मागं मी बनवलेलेच नाही, कारण की माझी आई बनवायची आणि मी तिचं पाहायचे आणि कशी बनवायची काय, आणि तेच पाहून मी आज <laughs> बनवणार आहे. आणि एकदा मी आईला पण विचारलं कसे बनवायचे, तर ती बोलली होती असं असं बनवायचं. मग मी त्याच पद्धतीने येथे मी कानवले बनवायला घेतलेले आहेत. तर येथे मी पुरी लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता थोडंसं पुरण घालायचं आणि त्यानंतर दोन्ही साईड आपण आता फोल्ड करून घेऊया. तर नैवेद्यासाठी येथे मी कानवले छोटालेच बनवून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीने फोल्ड करायचं, त्यानंतर मग हाताने दाबून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने आपण आता 4-5 हे कानवले बनवून घेऊया आणि त्यानंतर मग स्टीम करायला ठेवायचं आहे. तर एकदाच 5-6 जर बनवून घेतले तर मग एकदाच स्टीम करून घेता येतील. तर पहा अशा पद्धतीने आपण आता सर्व कानोले बनवून घेतलेले आहेत. जी चाळणी आहे त्या चाळणीला आपण आता थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे कानवले हे चाळणीला चिकटणार नाहीत. तर सुरुवातीला कानवले बनवायला घेतलेले होते, तर मग काय व्हायचं, एक कानवला मोठा झाला, एक छोटा झाला आणि मग नंतर 2-3 बनवल्याच्या नंतर मग व्यवस्थित करता आले. सुरुवातीला म्हणजे लहान मोठे झाले, मग नंतर सारखे जे झालेले होते तेच मी स्टीम करायला ठेवले. म्हटलं हे नैवेद्यासाठी होतील छोटाले बनवलेले. तर पहा अशा पद्धतीने आपण आता सर्व कानोले बनवून घेऊया आणि सर्व कानोले बनवून घेतल्याच्या नंतरच मग आपण याला वारुळाला जाणार आहोत. तर मग आल्याच्या नंतर लगेच मग सर्वजण जेवण करतील. कानवले बनवण्यासाठी एकदम सोपे आहेत, परंतु पहिल्याच वेळेस जर बनवायचं असेल तर असं वाटतं येतेत की नाही, येतेत की नाही, परंतु मनापासून जर ठरवलं एखादी गोष्ट करायची तर ती बराबर जमते. फक्त सुरुवातीला वाटतं की येत नाही की काय. तर पहा अशा पद्धतीने माझे आता कानवले बनवायचे चालू आहेत. तर चला आपण आता स्टीम करायला ठेवूया. कानवले स्टीम करण्यासाठी येथे चांगल्या प्रकारे पाणी उकळलेलं आहे. तर त्यानंतर आपण हे कानवले एक एक ठेवूया आणि मध्ये मध्ये थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे एकमेकाला चिकटले नाही पाहिजे. तर पहा मस्त असं पाणी उकळलेलं आहे. तर या कानवल्यावरती आपण आता थोडं थोडं साजूक तूप घालूया, म्हणजे व्यवस्थित आपले कानवले स्टीम होतील. तर 10 ते 15 मिनिटासाठी आपण आता यावरती झाकण ठेवूया आणि मग 15 मिनिटाच्या नंतरच आपले हे कानवले स्टीम होतील. पहिली बॅच आपण आता कानवले स्टीम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आपल्याला वारुळाला जायचं आहे, तर तिकडंही नैवेद्यासाठी हे कानवले होतील आणि घरातल्या देवतांसाठीही होतील. 15 मिनिटाच्या नंतर तुम्हाला दाखवते आपले हे कानवले कशा पद्धतीने स्टीम झालेले आहेत. पहा मस्त असे स्टीम झालेले आहेत. तर आपण आता नैवेद्यासाठी आपण आता कानवले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर यावरती आपण आता साजूक तूप घालूया. तर पहा आपले हा प्रसादासाठी आपले कानवले तयार झालेले आहेत.
तर आता पाऊस बी सुरू झालाय आणि पूजा होती का नाही आपली मग.
आला पाऊस.
तर साहेबांची बी शिफ्ट आहे आणि 12 वाजूपर्यंत त्यांना ड्युटीला जायचंय, त्यामुळं आपण एकदम घाई गडबडीत नैवेद्य बनवला आणि आता आपण वारुळाला चाललेलो आहोत.
देव घाईतच चांगला असतो.
आणि पूजा झाल्याच्या नंतर मग साहेब जेवण करतील आणि त्यानंतर मग ड्युटीला जातील. इतकं घाई गडबडीत आवरीला असं वाटत नव्हतं आपला नैवेद्य तयार होईल, परंतु झाला. ठरवलं की होतं, <laughs> इतकं घाई गडबडीत केलं ना. तर सकाळचे आता 10:45 वाजलेले आहेत. तर आपण आता वारुळाला निघालेलो आहोत आणि चालता चालता दम पण लागला आहे बोलताना. आणि ओम बोलला की मला सायकलीवरच यायचं आहे, तर पहा तो आता सायकलीवर चालू आहे. तर थोडीशी आता रिमझिम चालू झालेली आहे आणि पूजा होईपर्यंत जर पाऊस नाही जर आला तर चांगलं होईल. तर चला, तर नागपंचमी इथं बँगलोरमध्ये पण साजरी केली जाते. पहा सकाळ सकाळ सर्वजण वारुळाला आलेले होते. साहेब सकाळी बोलत होते, दूध घ्यायला आलते त्यावेळेस. तर वारुळाची इथं पण पूजा केली जाते. हा चला चला तिथं मग तिथंच जाऊ, मागच्या वेळेस तिथंच गेलो होतो.
आलो मी ते दुधावाले पैसे देऊन आलो, तोपर्यंत पूजा करा तुम्ही. आलो
हा चला.
लगेच आलो, 2च मिनिटात.
हा ओमला बी आणा.
हा ऊन लागलं, लवकर आवरा.
चला, आपल्या इथं गार्डनमध्येच खूप मोठं वारुळ आहे. तर पहा, बँगलोरमध्येही वारुळाची पूजा केली जाते. तर बरेचसे लोक आलेले आहेत, तर त्यांची पूजा झाल्यास नंतरच आपण बी पूजा करायला जाणार आहोत. तर साहेब दुकानात गेलेले होते आणि ओमला घेऊन आलेत आता. आणि आमचा शूटर बी आलेला आहे, व्हिडिओ शूटर. चला, तिथं लयच गर्दी म्हणून उभं राहिलो होतो आम्ही.
गर्दी असते तर साईडला जावं लागतं.
चला.
तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारीच नागपंचमी आलेली आहे. नागपंचमी हा सण नागदेवतेला समर्पित असतो. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना हा महादेवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची भक्तिभावाने पूजा केली जाते. श्रावण महिना अनेक सण उत्सव देखील साजरे केले जातात, त्यामुळं या महिन्याला उत्साहाचा महिना देखील मानला जातो. या महिन्यामध्ये येणारे प्रमुख सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी महादेवासोबत नागदेवतेची देखील पूजा केली जाते. महादेव आणि नागदेवता यांची प्रार्थना करावी. सकाळ सकाळ लवकर उठून घराजवळ जर एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन किंवा वारुळ एखादं असेल त्या वारुळालाही जाऊन ही पूजा केली जाते. जर तुमच्या घराजवळ जर नागदेवतेचं मंदिर किंवा वारुळ नसेल तर घरामध्ये काय करायचं, एखाद्या कागदावरती नागदेवतेची म्हणजे चित्र काढायचं आणि त्या चित्राचीच पूजा करून घ्यायची. परंतु आपल्याला इथं वारुळ हे जवळ होतं, त्यामुळं म्हटलं आपण आता घरामध्ये जी पूजा मांडण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष वारुळाला जाऊया. तर पहा, तर आपली आता पूजा करून झालेली आहे. तर नैवेद्यासाठी जे काय आपण आणलेलं आहे ते मांडूया आणि अगरबत्तीही लावून घेऊया. तर नागदेवतेसाठी आपण येथे दूध अर्पण करण्यासाठी आणलेलं आहे आणि ते दूध आपण गरम करायचं नाही, निरसं दूध आणायचं आणि या नागदेवतेला वारुळामध्ये ओतायचं. त्यानंतर आपण ज्वारीच्या लाह्याही घरीच बनवलेल्या होत्या, त्याही प्रसादामध्ये आपण आता घेतलेल्या आहेत आणि दूधही अर्पण केलेलं आहे. आणि जे पुरणाचे दिंडे असतात पहा, तेही आपण इथे प्रसादामध्ये ठेवलेले आहे. तर आपली पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला जे मराठी कंपनी येथे आपल्याला भेटलेली आहे. तर आमचं आता येथे हळदी कुंकू लावायचं चालू आहे. अचानक भेट झाली तर म्हटलं चला आपण हळदी कुंकू लावूया. तर आपली पूजा झाल्याच्या नंतर म्हटलं आज झोकाही खेळलाच पाहिजे, एक तरी झोका खेळला पाहिजे. ओमचं माझं झोका खेळायचं चालू होतं. तो बोलत होता, आई तू मोठा झोका घेते का मी मोठा झोका घेतो, हे आमच्या दोघांमध्ये स्पर्धा चालू होती.
तर साहेबांना आता ड्युटीला जायचं आहे, त्यामुळे एकदम घाई गडबडीत आपण पूजा केली.
पण देव भारी झाला ना.
हां, आणि झोका पण खेळलो. आता आपण घरी चाललेलो आहोत आणि त्यांना आता जेवण केल्याच्या नंतर हां 12 वाजूपर्यंत त्यांना ड्युटीला जायचं आहे.
आता मी झोका शिकलाय.
तर चला आता आपण घरी जाऊया.
कोणता तुम्हीच काढला होता का?
हा, मग.
फिल्टर मारलं होतं का?
आपलं फिल्टर नाही.
अरे ओम, चल तिकडे डॉगी इथं, चल.
आपला लय भारी येतो फोटो.
चला चला. चला, गाडी का काय जाईल तुला, चल.
गाडी कुठे आहे मग?
असेल बेटा, तू बघितली नाही का कुठं लावलेली बाबांनी?
कुठे?
तू बघितली नव्हती? नागपंचमीचा हा व्हिडिओ इथेच एंड करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.